Uttar Pradesh राज्यातील संभल जामा मशीद सर्वे करण्याच्या सत्र न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. कोर्टाने मशीद कमिटीला सत्र न्यायालयाच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात अपील करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रकरण हायकोर्टात असेपर्यंत सत्र न्यायालयाने कुठलेही आदेश देऊ नयेत, असं सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटलं आहे. सुप्रीम कोर्टाने ॲडव्होकेट कमिशनला आपला सर्वे रिपोर्ट बंद लिफाफ्यातून जमा करण्यास सांगितलं आहे. सुप्रीम कोर्ट या प्रकरणी पुढील सुनावणी सहा जानेवारीला करणार आहे. संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालील दोन सदस्यीय पीठाने या प्रकरणी सुनावणी केली. सर्वोच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाच्या निर्णयावर आक्षेप नोंदवले आहेत. मशिदीच्या सर्वेसंबंधी आठ जानेवारीपर्यंत कुठलेही पुढचे आदेश देऊ नका असं सर्वोच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाला सांगितलं आहे. सत्र न्यायालयात या प्रकरणी पुढील सुनावणीसाठी आठ जानेवारीची तारीख निश्चित करण्यात आली आहे. शुक्रवारी म्हणजे आज एकोणतीस नोव्हेंबरला सर्वे रिपोर्ट सादर होणार होता, पण तो रिपोर्ट सादर झाला नाही. आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ॲडव्होकेट कमिशन सीलबंद लिफाफ्यातून हा रिपोर्ट सादर करेल. अपील दाखल झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत सुनावणी करा, असं सुप्रीम कोर्टाने अलाहाबाद हायकोर्टाला सांगितलं आहे. आम्हाला शांतता आणि सद्भाव हवा असं कोर्टाने स्पष्ट केलं. आम्हाला सत्र न्यायालयाच्या आदेशावर काही आक्षेप आहेत असं सीजेआयने सांगितलं. हिंदू पक्षकाराचे वकील विष्णू जैन यांनी सत्र न्यायालयात पुढील सुनावणी आठ जानेवारीला असल्याची माहिती दिली. मुख्य न्यायाधीशांनी संभल जिल्हा प्रशासनाला शांतता आणि सद्भाव सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. शाही जामा मशिदीची देखभाल करणाऱ्या कमिटीने याचिकेत सिव्हिल जजच्या एकोणीस नोव्हेंबरच्या एकपक्षीय आदेशाला स्थगिती देण्याची मागणी केली होती. समितीने सांगितलं की एकोणीस नोव्हेंबरला मशिदीत हरिहर मंदिर असल्याचा दावा करणारी याचिका संभल कोर्टात दाखल झाली. त्याच दिवशी सिनियर डिव्हिजनचे सिव्हिल जजने प्रकरणाची सुनावणी केली. मशीद समितीची बाजू ऐकून घेतल्याशिवाय सर्वेसाठी ॲडव्होकेट कमिशनरची नियुक्ती केली. ॲडव्होकेट कमिशनर एकोणीस तारखेच्या संध्याकाळीच सर्वेसाठी पोहोचले. चोवीस नोव्हेंबरला सर्वे झाला. Bureau report, Zam Zam news India.